अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथे तलाठी कार्यालय आहे. त्यासमोर आता एक निषेध आंदोलन सुरू आहे. 1988 साली डिब्बे धरणग्रस्तांनी संपादित झालेल्या ताबा घेतलेल्या जमिनीचा जुना नकाशा असताना देखील 2025मध्ये जुना नकाशा लपवून नवीन पुनर्वसनासाठी संपादन शीट बनवून जमिनीचे मूळ मालक गायकवाड मळा अवसरी बुद्रुक यांची बेकायदेशीर पदाचा गैरवापर करून गुन्हे दाखल करण्याची भीती दाखवून जबरदस्तीने सिलिंग न गेलेली क्षेत्र बळकावण्याचा जो घाट घातला आहे त्याबद्दल निषेध आंदोलन सुरू आहे. म्हणजे आज वटपौर्णिमा आहे, जो हिंदू धर्मशास्त्रामध्ये महत्त्वाचा सण ओळखला जातो, परंतु या महसूल खात्याच्या गलथान कारभारामुळे या महिलांनी थेट अवसरी बुद्रुक तलाठी कार्यालयासमोर वटपौर्णिमा साजरी करून एक प्रकारे आगळावेगळा निषेध चालू केलेला दिसतोय. तर इथे संपूर्ण ग्रामस्थ आहेत, आजूबाजूला सगळे लोक आहेत. बघा, हे ज्यांच्यावर अन्याय झाला ते सुद्धा आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर, अवसरी बुद्रुक ग्रामपंचायतीचे सदस्य प्रशांत भाऊ वाडेकर आणि इतर ग्रामस्थ आहे. म्हणजे हा अन्याय अत्यंत अन्यायकारक असलं म्हटलं तरी चालेल. आणि इथे कालपासून म्हणजे काल वाजंत्री लावून निषेध केला, पण झोपलेला प्रशासन जागं झालं नाही, म्हणून आज त्यांनी वटपौर्णिमेनिमित्त इथं जे एक वडाचं झाड आणून त्याला फेऱ्या मारताना महिला दिसतात आणि एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा निषेध म्हणून हे आंदोलन सुरू आहे. आता तरी प्रशासनाला जाग येईन का नाही याबाबत मोठी उत्सुकता आहे आणि महिला भगिनी संपूर्णपणे इथे एकत्र आलेल्या आहेत. जो आज वटपौर्णिमेचा जो सण आहे तो इतरत्र न साजरा करता थेटपणे तलाठी कार्यालय, जे अवसरी बुद्रुकचं तलाठी कार्यालय हे समोर दिसतंय, त्याच्या समोरच आपण आता हे संपूर्ण चित्रण करत आहे. इथं पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे, इथं पोलीस बांधव सुद्धा उपस्थित आहे.
निषेध, जाहीर निषेध. जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांचा, गाव कामगार तलाठी यांचा, मंडल अधिकारी निरगुडसर यांचा, उपाधीक्षक भूमिलेख अधिकारी माळवे साहेब यांचा, तहसीलदार यांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज या ठिकाणी वटपौर्णिमेच्या निमित्तानं हिंदू धर्म मी विनोद अवसरीकर.
नाव सांगा तुमचं.
आज वटपौर्णिमा आहे. हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे आपण खऱ्या अर्थानं महिलांचा हा सगळ्यात मोठा सण आहे. हा सण म्हणजे खऱ्या अर्थानं आपला नवरा आपला सातोजन्मी मिळावं, पण तो शेतकरी असला तर शेतकऱ्याच्या आत्महत्या जर झाल्या तर तो मिळो की न मिळो याची विवंचना मनात राहते. आणि म्हणून या ठिकाणी तलाठीची कार्यालयाच्या समोर अवसरी बुद्रुक यांच्या समोर आज आमच्या महिलांनी ही वटपौर्णिमा साजरी केली. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हा मागासवर्गीयांच्या जमिनीवर जो अतिक्रमण चाललंय, जे फुलवडेकरांचं किंवा पुनर्वसनाचं जे अतिक्रमण चाललंय, जे गाव गाव तलाठ्यांनी केलंय ते चुकीचं आहे. जे आम्ही भाऊसाहेबांच्या समोर मांडलंय ते चुकीचं आहे. ते भाऊसाहेबांनी किंवा ग्रामसेवक असो, आपल्या तलाठी असो, यांनी मान्य केले. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आज आमचा दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. या दिवशी आमच्या सगळ्या महिला या ठिकाणी वटपौर्णिमेचा कार्यक्रम करतात. ही महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाजवणारा कार्यक्रम आहे की तलाठी ऑफिस पुढं आज आम्हाला वटपौर्णिमा करण्याची पाळी आली. ही फक्त मागासवर्गीय शेतकरी यांच्या माध्यमाचं हे आंदोलन आहे आणि आम्ही मागलेल्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत.
काल आणि आज आपण ज्या मूळ कारणासाठी या ठिकाणी आंदोलनासाठी थांबलो होतो आणि बसलो होतो, ते महत्त्वाचं कारण म्हणजे की जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी 1988 साली आमच्या गायकवाड समाजाच्या पूर्ण 54 एकर क्षेत्रामधून आमचं 11 एकर क्षेत्र संपादित केलं. त्याला रितसररित्या 88 सालीच ताबा दिला. जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी त्या जमिनीमध्ये 2 पुनर्वसनग्रस्त बसवलेसुद्धा, त्यांनासुद्धा 1992 साली आणि 1995 साली रितसर आपण ताबा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारची हरकत नाही आणि अडथळा निर्माण केलेला नाही. तिथं आमची वहिवाटही नाही आणि काहीच नाही. परंतु त्यानंतर आज 32 वर्षानंतर सदर व्यक्तींनी तक्रार अर्ज केला की त्यांना ताबा त्या ठिकाणी मिळालेला नाही, असं चुकीची माहिती सांगून आणि त्यानंतर प्रशासनाने म्हणजे अगदी भूमी अधीक्षक यांनी चुकीचा दुसरा नकाशा बनवला, तलाठ्यांनी चुकीचा अहवाल बनवला आणि ह्या सगळ्या गोष्टी करून अगदी दुसऱ्या ठिकाणीच 11 एकर मोजून घ्यायचं इथपर्यंत प्रशासन तयारीत आलेलं असताना आम्ही त्यांना ही प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळी समजावून सांगत होतो, त्यांनी ती ऐकलेली नाही. तर त्या निमित्ताने आज आम्ही 2 दिवस झाले या ठिकाणी आंदोलनासाठी आम्ही थांबलेलो आहोत.
आज अवसरी बुद्रुक या ठिकाणी कालपासनं या ठिकाणी या सगळ्या महिला माता भगिनी आणि हे शेतकरी या ठिकाणी आंदोलन करतायत. याची पार्श्वभूमी आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर 32 वर्षानंतर चुकीच्या पद्धतीनं ज्यांचं पुनर्वसन झालं आहे त्यांना ताबा दिलेला असताना जर चुकीच्या पद्धतीनं ज्या यांची घरं ज्या ठिकाणी आहेत, यांच्या गोठे ज्या ठिकाणी आहेत, विहिरी ज्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी जर परत 32 वर्षानंतर चुकीच्या पद्धतीनं जर अशा पद्धतीनं ताबा घेण्याचा प्रयत्न होत असेल तर हा या शेतकऱ्यांवर, या कुटुंबांवरती फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय या शेतकऱ्यांवरती होऊ दिला जाणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनिशी यांच्याबरोबर आहे आणि राजू शेट्टी साहेबांशी देखील माझं बोलणं झालेलं आहे. जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याला देखील आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि हे जे काही चुकीचं कामकाज चाललंय याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हे हाणून पाडल्याशिवाय आणि यांना हे मूळ मालक आहेत यांना यांचा न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी मागं हटणार नाही.
मी या दिवशी एवढंच सांगू इच्छितो की भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आम्हाला 2 दिवस जो त्रास झाला त्याच्यामुळे आम्ही वटपौर्णिमा तलाठी कार्यालयाच्या समोर साजरी केली, याचा विचार केला जावा.
ठिकाणी जय भीम जय लहूजी. आज अवसरी बुद्रुक ह्या ठिकाणी सर्वे नंबर 142 ह्या गायकवाड कुटुंबाच्या ज्या जमिनीवर तत्कालीन तलाठी भाऊसाहेब आणि मंडल अधिकारी यांनी जो काही चुकीचा अहवाल वरच्या कार्यालयाकडे जो सुपूर्द केलेला आहे, 100% चुकीचा अहवाल या जमिनीचा त्यांनी दिलेला आहे आणि तो कुणाच्या तरी दबावाखाली दिलेला आहे. त्या अनुषंगाने गायकवाड कुटुंबांनी आमच्या अखिल मातंग समाज चळवळीकडं पाठिंब्यासाठी आमच्याकडे अर्ज केला. त्या अनुषंगाने आज मी अखिल मातंग समाज चळवळीच्या वतीने इथे जाहीर पाठिंबा असा व्यक्त करतो का जोपर्यंत ह्या गायकवाड कुटुंबांच्या जमिनीच्या बाबतीत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी तलाठी असो किंवा संपूर्ण टीम असेल प्रशासकीय, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई यांना त्वरित निलंबित करण्यात यावं अशी अखिल मातंग समाज चळवळीतर्फे मागणी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत अखिल मातंग समाज चळवळ गायकवाड कुटुंबाच्या बरोबर राहणार आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय लहूजी.
युवा आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष. आज अवसर येथे कालपासून गायकवाड कुटुंबाची जी काही जमीन संपादित करण्यात आलेली आहे पुनर्वसन अधिकाऱ्यांनी, त्याचा ताबा यांनी 1992 साली दिला होता. पण उर्वरित जमिनीमध्ये गायकवाड कुटुंबाने रक्ताचं पाणी करून ती जमीन सुजलाम सुफलाम केली आणि त्या सुजलाम सुफलाममुळे काही भूमाफियांचा त्या जमिनीवर डोळा आला का काय करणार हे मागासवर्गीय मंडळी, तर आज आमच्या महिलांनी इथं वट सावित्री पौर्णिमा साजरी केली. तर आपल्या तालुक्याचे आमदार साहेब आहेत, नामदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत किंवा कोल्हे खासदार आहेत, यांना लाज वाटायला पाहिजे तसं पाहिलं तर का आमच्या महिलांना या वट्यावरती येऊन इथं वट सावित्री पौर्णिमा साजरी करावी लागते. तर हे आमच्या महिला आज सणासुदीच्या घरात पाहिजे, गोडधोड जेवण केलं पाहिजे, पण उन्हातान्हात लेकरं बाळ घेऊन इथं उन्हात तापत आहे. मी कालच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा केलेली. जर प्रशासनाने या कुटुंबाला न्याय नाही दिला तर आम्ही या सर्व कुटुंबासहित आमचे स्वाभिमानी संघटनेचे बांगर साहेब आहेत, आमचे राजू शेट्टी साहेब आहेत, त्यांच्यासहित आणि बाळासाहेब आंबेडकर श्रद्धेय यांच्यासहित आम्ही तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढून आत्मदहन करणार आहोत. जर आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही तर याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.